शहापूर तालुक्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा पाहणी दौरा. शहापूर तालुक्यातील दापुरमाळ गाव येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांचे सचिव रवींद्र पाजणकर यांनी गावातील रस्त्याची पाहणी करून तसेच ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या. या पाहणी दौऱ्यात शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी राठोड यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दौऱ्यादरम्यान ग्रामस्थांनी पायाभूत सुविधा, रस्त्याची दुरावस्था, पाणी पुरवठा आदी समस्या मांडल्या. अधिकारी वर्गाने या समस्या गांभीर्याने ऐकून त्यावर योग्य कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली असून लवकरच त्यांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर उपाययोजना होईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
पाण्याची हेच आहे आमच्या अडचण.
शाळा कुठं आहे?
शाळा आम्हाला इथंच बांधायची आहे.
शाळा आहे म्हणे ना?
शाळा आहे पण ती तिकडं आहे.
शाळा आहे. तर दोन पाड्या आहेत.
दोन पाड्या.
एक पाडा पुढे आहे.
ते त्या पाड्यावर शाळा आहे का?
त्या पाड्यावर शाळा आहे.
किती अंतर आहे प्रकाश इथून तिथं?
जवळपास 1.5 किलोमीटरचं आहे.
1 किलोमीटर. इथं विद्यार्थी किती आहेत? पहिली ते पाचवी आहे का तिथे?
हा, चौथीपर्यंत.
चौथी.
या गावातले 16 विद्यार्थी आणि त्या पाड्यातले 6 विद्यार्थी असे.
या पाड्याला काय म्हणतात?
हा दापूर.
दापूर.
दापूर
ठाकूरपाडा सर.
ते
हा ठाकूरपाडा,
हा ठाकूरपाडा आणि ती खोरगडवाडी.
ती खोरगडवाडे आहे.
तो खोरगडे.
आमचं मसळून गाव.
दापूर माळ आहे.
ते दोन्ही मिळून दापूर माळ.
हा.
हा.
दापूरमाळ आहेत.
म्हणजे इथले 16 आहेत आणि तिथले 6 आहेत, तरी शाळा तिकडे आहे.
हा. हा, ते
हा, तिकडे शाळा आहे.
पहिल्यापासून सर पहिल्यापासून शाळा तिकडेच.
सरपंचीना दिली ना तिकडे अशी झाली.
त्याचं दानपत्र झालेलं, मग त्यांनी तिकडं.
काय आता 22च विद्यार्थी आहेत ना? शिक्षक किती, 2 आहेत का?
हो.
तुमचं काय म्हणणं आहे की एक इथं झालं पाहिजे आणि एक तिकडे झालं?
हा, दोन आहे. नाही, दोन्ही इथंच बाद झाल्या पाहिजे.
अजून?